मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
तर्फे आमचे सर्वांचे सिनियर पत्रकार नारायणजी दाभाडे आज यांचा सत्तावन्नवा वाढदिवस आहे.
हो, पा पा पाहता तिथे मराठी म्हणून नावाने तो ग्रुप आहे ना, तो चालू आहे ना, खालची बोर्ड खालचं ते वर.
वाढदिवसानिमित्त महाराष्ट्राचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अनिलजी उंबरकर यांच्या हस्ते नारायणजी दाभाडे सर यांना पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करत आहे.
हो हो, तुमचा तुम्ही टाका आणि आणि सोबत असं काही टाकून द्या. हा हा हो, पुढे पुढे. हा,
अरे तो हार कोण टाकला?
ते
हो, टाकून त्याला हार टाकायचा हार.
हा हा, मी
राहू दे, राहू दे, राहू दे. डबल टाका मग.
तुम्ही घ्या,
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे ना.
हा, तुम्ही घेत होता ना,
टाका नाही.
तुम्ही घ्या, तुम्ही घ्या,
टाका.
हा, तुम्ही तुम्ही तुमचं नाव घेतलं ना ते ना.
तुमचं नाव घेतलं. व तसेच डिजिटल मीडिया पत्रकार परिषद तालुका शेगाव
सायलेंट करतो ना, व्हिडिओ चालू आहे.
दोन मिनिटं साहेब.
उपाध्यक्ष शेख इस्माईल भाई हे दाभाडे सर
हार
यांना हार अर्पण करून शुभेच्छा देते.
सरळ सरळ सीधा सीधा.
यानंतर गजानन भाऊ ददगाळ शेगाव तालुका संघटक हे दाभाडे सर यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील.
नाही नाही. बहुत ज्यादा
ठीक आहे.
यानंतर डिजिटल मीडिया पत्रकार परिषद शेगाव कार्यकारिणीचे तालुका अध्यक्ष विवेक शेगावकर हे दाभाडे सर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते.
हा ते.
तसेच आमचे पत्रकार मित्र आमचे पत्रकार मित्र अर्जुन भाऊ कराळे हे पण दाभाडे साहेबांना शुभेच्छा देते.
वेळ तर द्या तर या थोडा थोडा.
तसेच आमच्या संघटनेमध्ये नवीन नव्यानं जॉईन झालेले पत्रकार सुरवाडे साहेब हे सुद्धा दाभाडे सर यांना शुभेच्छा देते.
कॅमेरा बंद करा.
वगैरे डिजिटल मीडिया परिषदेचे तालुका सचिव खंडारे आपले
म्हटलं हो, एक महिना. आता तुम्ही या दाभाडे सर.
यानंतर परवीन भाऊ.
अरे मी सगळ्यात शेवटी काढतो ना हो.
ते ठेवा, ते गुच्छ इकडे ठेवा.
शेगांव येथिल ज्येष्ठ पत्रकार श्री नारायण दाभाडे मराठी पत्रकार परिषद मुंबई सलग्न डिजिटल मीडिया परिषद बुलडाणा जिल्हा उपाध्यक्ष यांचा शेगाव येथील विश्राम भवन येथे वाढदिवस साजरा करण्यात आला. आज सत्तावीस जानेवारी रोजी शेगाव येथील विश्राम भवनात ज्येष्ठ पत्रकार श्री नारायण दाभाडे डिजिटल मीडिया परिषदेचे बुलढाणा जिल्हा उपाध्यक्ष यांचा शाल, पुष्पहार घालून व पेढे भरवून जल्लोषात वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळेस डिजिटल मीडिया परिषदेचे राज्य उपाध्यक्ष अनिल उंबरकर, डिजिटल मीडिया परिषद शेगाव तालुकाध्यक्ष विवेक शेगांवकर, उपाध्यक्ष इस्माईल शेख, सचिव विजय खंडेराव, कार्याध्यक्ष गजानन दगाळ, सहसंघटक अर्जुन कराळे, सहसचिव संजय सुरवाडे, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण इंगळे आदी मान्यवर उपस्थिती होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार विजय खंडेराव यांनी केले तर आभार प्रदर्शन गजानन दगाळ यांनी केले. मराठी समाचार twenty four news channel Amin Shaikh सहसंपादक.
आज सत्तावीस एक माझा जन्मदिवस, या निमित्तानं शेगावातील डिजिटल मीडिया मराठी पत्रकार परिषद सहनिर्मित असलेली संघटना, त्याचे राज्य उपाध्यक्ष अनिलजी उंबरकर साहेब आणि शेगाव तालुक्याचे अध्यक्ष विवेकजी शेगावकर साहेब आणि त्यांची पूर्ण टीम, त्यांनी मला वाढदिवसानिमित्त बोलावून मला खूप प्रेम दिलं आणि वाढदिवस माझा चांगल्या प्रकारे साजरा केला. खरोखर मी आपल्या डिजिटल मीडिया टीमचे खूप आभारी आहे.
उद्या म्हणजे.